तर मंडळी, एक जानेवारी म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात. पण तुम्हाला माहिती आहे का, एक जानेवारी अठराशे अठरा साली याच दिवशी इंग्रज आणि पेशवे यांच्यात भयंकर युद्ध झालं. हे युद्ध भीमा कोरेगाव या ठिकाणी झालं. तर आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत काय आहे या युद्धाचा खरा इतिहास. भीमा कोरेगावचं युद्ध आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला या दोन्ही गोष्टींचा संदर्भ हा इतिहासात कसा लागला जातो या गोष्टीची माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. तर मंडळी, सोळाशे एकोणनव्वद साली कोकणातल्या संगमेश्वर या ठिकाणी शंभूराजांना अटक करण्यात आलं. त्यांना अटक ही मुघल बादशाह औरंगजेबाचा मुकर्रब खान या सरदारांनी केली. त्यांच्या कैदेमध्ये काही फितूर ब्राह्मणांचा देखील हात होता, असं फ्रेंच गव्हर्नर मार्टिनने त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. प्रयत्नांची शर्थ करून देखील मराठा सैन्य हे शंभूराजांना वाचवू शकले नाहीत. शंभूराजांच्या अटकेची बातमी ही पसरताच अतोनात प्रयत्न करण्यात आले. त्या प्रयत्नात स्वराज्यात कित्येक मावळे देखील सामील होते. त्याचप्रमाणे शंभूराजांच्या धिंडीची बातमी समजताच रायप्पा महार हे देखील चवताळून उठले. त्यांनी एकट्यानेच लाखोच्या सैन्यावरती हल्ला केला. तर आता रायप्पा महार हे कोण? रायप्पा महार हे शंभूराजांचे बालपणीचे मित्र होते. शंभूराजांच्या अटकेची, आपल्या स्वराज्याच्या धन्याच्या अटकेची बातमी समजताच रायप्पा महार हे चवताळून उठले. त्यांनी लाखोंच्या मुघल सैन्यावरती हल्ला केला. रायप्पा महार हे एकटे होते. त्यांनी हल्ला करत करत सगळ्या दोन धारकऱ्यांना कापलं व शंभूराजांचे साखळदंड तोडताना त्यांना वीरमरण प्राप्त. शंभूराजांना वाचवण्यासाठी कित्येक प्रयत्न करण्यात येत होते. त्यामध्ये ज्योत्याजी केसकर, आप्पाशास्त्री यांनी देखील प्रयत्न केले होते. शंभूराजांच्या हत्येनंतर स्वराज्यातल्या विविध भागातून ही मुघलांवरती कूच करण्यात येत होती. यामध्ये वीर गोपाळ महार, त्याचप्रमाणे सिद्धनाक महार यांचाही समावेश होता. सिद्धनाक महार यांनी केलेल्या पराक्रमामुळं ज्यावेळेस शाहू महाराज कैदेतून सुटून आले त्यावेळेस शाहू महाराजांनी त्यांना इनामी वतन देखील दिलं होतं. यात सिद्धनाक महार यांचा नातू, त्यांचंही नाव सिद्धनाक महार, हे या भीमा कोरेगावच्या लढाईत होते. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी तसंच छत्रपती संभाजीराजांनी कधीच जातीय विषमता मानली नाही. त्यांनी उलट अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांना एकत्र घेऊन स्वराज्याची निर्मिती केली. पण हा जातीय पाताचा किंवा जातीय विषमतेची तेढी जी निर्माण झाली ती पेशवाईच्या काळात. हा पण आता या सगळ्या गोष्टीला पहिला बाजीराव पेशवा हा अपवाद मानता येईल, कारण आटकेपार झेंडे लावणारा बाजीराव पेशवा यानं कधीच जातीय विषमता मानली नाही. पण त्याचंच नाव असणारा दुसरा बाजीराव पेशवा हा बाजीराव नावाला कलंक ठरला. तो पळकुट्या स्वभावाचा होता. मंडळी, नगरजवळच्या खर्ड्याच्या लढाईच्या वेळी दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी सिद्धनाक महार यांना अपमानित केलं. पण सिद्धनाक महार हे स्वराज्याचे निष्ठावंत सेवक होते, स्वराज्याचे निष्ठावंत मावळे होते.
त्यांनी या गोष्टीला मनावरती न घेता पेशवाईच्या बाजूने विजय खेचून आणला व निजामाला पराभूत केले. मंडळी, छत्रपती शिवराय किंवा धर्मवीर शंभूराजे यांनी कधीही आपल्या हयातीमध्ये जातीय विषमता मांडली नाही किंवा जातीयवादाला कधीच थारा दिला नाही. पण जातीयवादाला खरा थारा हा पेशवाईच्या काळात दिलेला दिसून येतो. पेशवाईच्या काळात दलित समाजावरती गळ्यामध्ये मडके आणि कमरेला झाडू लावावा इतकी वाईट परिस्थिती होती. मंडळी, खर्ड्याच्या झालेल्या विजयानंतर सिद्धनाक महार हे दुसऱ्या बाजीरावाकडे गेले. त्यांनी इंग्रजांकडून न लढता मराठ्यांकडून लढण्याची तयारी दाखवली, पण दुसऱ्या बाजीरावाने त्यांना अपमानित केलं. त्यामुळे सिद्धनाक महार यांनी इंग्रजांकडून लढण्याचा निर्णय घेतला. मंडळी, ईस्ट इंडिया कंपनीचा युनियन जॅक हा शनिवार वाड्यावरती फडकला. या कारणामुळे दुसरा बाजीराव पेशवा पळून गेला. त्यानं सातारा, कराड भागात इंग्रजांच्या विरुद्ध फौज गोळा केली व तो भीमा कोरेगावच्या दिशेने पुण्यावरती कूच करू लागला. मंडळी, भीमा कोरेगाव या ठिकाणी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची चौकी होती. या ठिकाणी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे आठशे चौतीस जवान होते. त्यापैकी बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फेंट्रीचे महार जातीचे पाचशे सैनिक आणि अधिकारी देखील होते. तर आता या आठशे चौतीस पैकी पाचशे पायदळ, तीनशे घोडदळ आणि चौतीस तोफा उडवणारे गोलंदाज होते. तर दुसऱ्या बाजीरावाकडे वीस हजाराचं घोडदळ आणि आठ हजाराचं पायदळ आणि काही तोफा उडवणारे गोलंदाज इतकं सैन्य होतं. या लढाईमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडून लढणारे दोनशे पंच्याहत्तर वीर जवान शहीद झाले, तर पेशवाईकडून लढणारे पाचशे ते सहाशे सैनिक शहीद झाले. भीमा कोरेगावला झालेली लढाई ही पेशवाईच्या अस्ताला कारण ठरली आणि याच दिवसाचं औचित्य साधून लाखो भीमसैनिक या ठिकाणी वीर योद्ध्यांना मानवंदना देण्यासाठी येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील या ठिकाणी येऊन वीरांना मानवंदना द्यायचे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि हो, अशाच नवनवीन प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.